तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आता आपली इयत्ता नववी आणि दहावीचे जे वर्ग आहे ते एक तारखेपासून त्यांचा पूर्ण अभ्यास चालू होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता नववीमध्ये मी तुम्हाला पहिली जी कविता आहे त्याचं एक्सप्लेन मी केलेलं होतं. नंतर आता आपण मराठी अक्षर भारती इयत्ता नववीतला भेटी लागी जीवा ही संतवाणी आज आपण पाहणार आहोत. तर तर पहा, ही पहिलं जे आहे सर्वात्मका शिवसुंदरा आणि दुसरं जे आहे संतवाणी. तर संतवाणी संत तुकाराम महाराज यांनी भेटी लागी जीवा, तुकाराम बोल्होबा आंबिले. तर व्यवहार आणि अध्यात्म यांची सुयोग्य सांगड घालणारे वारकरी संप्रदायातील संत कवी म्हणून संत तुकाराम महाराज आपण यांना ओळखतो. तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. तर या संतांच्या भूमीमध्ये अनेक संतांनी आपले योगदान दिलेलं आहे. तर या योगदानामध्ये संत तुकाराम महाराज यांनीसुद्धा आपले बरेचसे विचार, चांगले सुविचार या समाजासाठी त्यांनी सांगितले आहेत. तर व्यवहार आणि अध्यात्म आणि यांचा सुयोग्य सांगड घालणारे हे वारकरी संप्रदायातील संतकवी होते. तर दांभिकता, दैववाद, अहंकारी वृत्ती, दुराचार इत्यादींचा परखड समाचार त्यांनी आपल्या अभंगातून घेतलेला आहे. तर प्रेम, नैतिकता, करुणा व सर्वभूती ईश्वर या मूल्यांना प्रमाणभूत मानून आपल्या प्रापंचिक जीवनाचा आदर्श ते अभंगातून मांडत असतात. तर प्रस्तुत अभंगातून संत तुकारामांनी आपल्या मनातील विठ्ठलाची जी ओढ आहे, भेट आहे, त्या समर्पक दृष्टांत या ठिकाणी सांगितलेले आहे. तर पाहूया विद्यार्थ्यांनो आपण भेटी लागी जीवा. तर भेटी लागी जीवा लागिलेसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुडा लेकिया सावली, पाहतसे वाटुली पंढरीची, भुकेली वा बाळ अतिशोक करी, वाट पाहे उरी माऊलीची. तुका म्हणे मज लागेलेसे भूक, धावूनी श्रीमुख दावी देवा. तर अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी संतवाणीचं वाचन केलेलं आहे. आता पहिले जे दोन ओळी आहे त्या दोन ओळीचं मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगते आहे. तर भेटी लागी जीवा लागिलेसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. तर भेटी लागी जीवा हा अभंग संत तुकाराम यांनी लिहिलेला आहे. तर ते म्हणतात की संत तुकाराम विठ्ठलाला उद्देशून सांगत आहेत, तर हे विठ्ठला, मला तुझ्या भेटीची आस, इच्छा, आस म्हणजे काय? इच्छा. हे विठ्ठला, मला तुला भेटायचं आहे, मी तुझी रात्रंदिवस वाट बघत आहे किंवा अतिशय आतुरतेने मी तुझी वाट बघत आहे. तर कसा वाट बघतोय मी? तर या ठिकाणी पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन तैसे माझे मन वाट पाहे. आता पहा, या ठिकाणी तुम्हाला विठ्ठल भेटीची ओढ पटवून देण्यासाठी संत तुकाराम महाराजांनी चकोराचे उदाहरण या ठिकाणी देत आहेत. तर चकोर, ज्याप्रमाणे पौर्णिमेचा चंद्रमा हेच चकोराचे जीवन असते, चकोर पक्षी, त्याचप्रमाणे विठ्ठल हे माझे तुम्ही जीवन आहात. माझे मन त्या चकोर पक्षासारखे विठ्ठल दर्शनाची अतिशय मनापासून वाट पाहत आहे. तर या दोन ओळींचं आपण स्पष्टीकरण, त्यांनी हा दृष्टांत या ठिकाणी कोणता, तर चकोर पक्षाचा, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तर तसेच मी तुमची वाट पाहत आहे. आता तिसरं पहा, दिवाळीच्या मुळा लेकी आसावली पाहत असे वाटुली पंढरीची. आता पहा, संत तुकाराम महाराज म्हणतात की ज्याप्रमाणे सासरी गेलेल्या मुली दिवाळीच्या सणाला माहेरहून कोणीतरी आपल्याला आपला भाऊ येईल किंवा आपले वडील येतील, हे आपल्याला ते न्यायला येतील, ते अशी अतिशय ते मनापासून वाट पाहत असतात. त्याचप्रमाणे हे विठ्ठल, हे भगवंता, मी देखील पंढरपुराहून कोणीतरी मला भेटीसाठी न्यायला येईल याच्या आतुरतेने मी वाट पाहत आहे. तर या ओळीचा अर्थ आहे. तर पहा पुढचं आहे, भुकेली वा बाळ अतिशोक करी वाट पाहे उरी माऊलीची. माऊली, माऊली म्हणजे काय? माता. उर, उरी म्हणजे वाट पाहे उरी माऊलीची. ओर, ओढ. तर पहा ते म्हणतात विठ्ठल भेटीची तीव्र आस त्यांना व्यक्त करताना ते म्हणतात की संत तुकाराम महाराज लहान बाळ भुकेपोटी अतिशय व्याकुळतेने शोक करीत असते, म्हणजे ते रडत असते, तळमळत असते. त्याप्रमाणे आपली भूक मिटावी म्हणून आपल्या आईची ती अतिशय आतुरतेने वाट पाहत असते. तशीच मी तुझी वाट पाहत आहे. तर या दोन ओळीचा अर्थ आहे.
नंतर शेवटच्या ज्या दोन ओळी आहेत, तर तुका म्हणे मज लागिलेसे भूक, दावून श्रीमुख दावी देवा. अभंगाच्या शेवटी तुकाराम महाराज सांगतात की लहान बाळाप्रमाणे मला देखील विठ्ठल दर्शनाची तीव्र भूक लागली आहे. अशा वेळी ती विठ्ठलाला विनंती करतात की हे देवा, तुझे जे श्रीमुख आहे मला तुझे दर्शन व्हावे म्हणून तू माझ्यासाठी धावून ये. तर असे त्या ठिकाणी सांगत आहे. तर पहा या ठिकाणी भेट म्हणजे काय? गाठ. गाठ म्हणजे भेट. आता त्यानंतर शोक. शोक म्हणजे दुःख. शोक म्हणजे काय? दुःख. दावी म्हणजे दाखव. दावी म्हणजे काय? दावी म्हणजे दाखव. दाखव. तर हे शब्द समानार्थी शब्द तुम्ही तुमच्या पुस्तकात लिहून घ्यायचे. आणि तैसे म्हणजे तसे, जीवन आयुष्य, चंद्रमा चंद्र, आस इच्छा. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा संत संतांनी आपल्या या अभंगामध्ये विठ्ठल दर्शनाची ओढ त्यांना लागलेली आहे, भेटी लागी जीवा हे पाहिलेले आहे.